भारतीय संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अतिशय सुबक पुतळे आतापर्यंत आपण ठिकठिकाणी पाहिले असतील. मात्र आता थेट पॅरिसच्या युनेस्को मुख्यालयात जाताना हजारो लोक थांबून एक पुतळा बघत आहेत आणि तो पुतळा म्हणजे बाबासाहेबांचा. संविधान दिनाच्या दिवशी त्यांचा सुंदर अर्धाकृती पुतळा तिथे उभारला गेला आणि हा क्षण पाहून प्रत्येक भारतीयाचा अभिमान दुणावला. महाराष्ट्र सरकारने हा पुतळा युनेस्कोला भेट म्हणून दिला होता आणि युनेस्कोचे महासंचालक खालिद अल एनाय यांच्या हस्ते त्याचे अनावरण झाले. या कार्यक्रमाला भारताचे स्थायी प्रतिनिधी विशाल शर्मा आणि अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. बाबासाहेबांचा प्रभाव इतका मोठा आहे की त्यांच्या पुतळ्यांचे स्थान लंडन, जपान, त्यानंतर सगळ्यात मोठा पुतळा 2023 मध्ये अमेरिकेत उभारण्यात आला आणि आता पॅरिसमध्ये पोहोचला आहे. त्यांचे विचार, समता, शिक्षण आणि न्याय आजही जगाला प्रेरणा देतात. म्हणूनच शिक्षणावर काम करणाऱ्या युनेस्को सारख्या जागतिक संस्थेत त्यांचा पुतळा उभा राहणे ही भारतीयांसाठी खरंच मोठी गौरवाची बाब आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील या क्षणाचा आनंद सोशल मीडियावरती व्यक्त केला. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.